साताऱ्यातील फलटणमधील महिला डॉक्टर प्रकरणात अंबादास दानवेंनी दोन नावं घेतली. एक म्हणजे अभिजीत निंबाळकर आणि दुसरं म्हणजे सचिन कांबळे.
इथे सत्ताधारी पक्षाचे काही लोक आहेत, माजी खासदार आहेत, आमदार आहेत, कोण सचिन कांबळे नावाचे आमदार आहेत, ही सगळी मंडळी आणि सगळ्यात महत्वाचं एक अभिजीत निंबाळकर नावाची व्यक्ती या ठिकाणी सगळ्या शासकीय कारभारामध्ये सातत्यानं हस्तक्षेप करत असतो.
महिला डॉक्टरच्या सुसाईड नोटमध्ये किंवा आधीच्या एफ आय आर किंवा तक्रारमध्ये कुठेही या दोघांच्या नावांचा उल्लेख असा नाहीये, पण खासदारांच्या जवळच्या मानल्या जाणाऱ्या दोघांच्या नावांचा उल्लेख करून अंबादास दानवेंनी मोठा बॉम्ब उडवून दिलाय. त्यामुळे अभिजीत निंबाळकर नेमके कोण आहेत आणि यासोबतच कांबळे नेमके कोण आहेत पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. साताऱ्याच्या फलटणमधील महिला डॉक्टर प्रकरण राज्यात प्रचंड तापले. डॉक्टर संपदा मुंडे या फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकारी होत्या. परिसरातील एका हॉटेलमध्ये त्यांनी गळफास लावून आपलं आयुष्य संपवलं. आत्महत्येनंतर त्यांच्या हातावरती सुसाईड नोट सापडली, ज्यात त्यांनी माझ्या आत्महत्या करण्यामागचं कारण पोलीस निरीक्षक गोपाळ बदने आहेत, त्यांनी माझ्यावरती चार वेळा बलात्कार केला, तर प्रशांत बनकर यानेही माझा शारीरिक आणि मानसिक छळ केला असं लिहिलं. माहिती मिळताच पोलिसांनी आरोपींविरोधात गुन्हा दाखल करत पथक आरोपींच्या मागावरती होतं. सध्या या प्रकरणात प्रशांत बनकर याला पुण्यातील एका फार्म हाऊसवरून अटक करण्यात आली आहे, तर मुख्य आरोपी गोपाल बदने अद्यापही फरार आहे. दरम्यान या प्रकरणात महिला डॉक्टरच्या कुटुंबियांनी मात्र महिलेच्या वरिष्ठांवरही गंभीर आरोप केले. खोटे पोस्टमॉर्टम रिपोर्ट बनवण्यासाठी, खोटे मेडिकल रिपोर्ट बनवण्यासाठी महिलेवरती दबाव टाकला जात होता आणि याच पोलिसांसोबत राजकीय दबाव देखील होता, असा आरोप महिला डॉक्टरच्या आतेभावाने केलाय.
आणि अशात बहुतेक तिचं अ, खूप दबाव वाढण्यात आला असावा. ते घरी तिनं काही सांगितलं नाही, पण तिची एक बहीण मेडिकल ऑफिसर आहे दुसरी सुद्धा, तिला तिनं ह्या गोष्टी सांगितल्या होत्या. फक्त एवढ्या प्रमाणात असेल असं तिलाही वाटलं नाही आणि नाही तेवढं सांगितलं नाही.
त्यांच्या म्हणण्यानुसार या प्रकरणी जून महिन्यात तक्रारही नोंदवली होती, पण त्याकडे दुर्लक्ष केलं गेलं. या संबंधित महिलेनं फलटणच्या डीवायएसपींना पत्रही लिहिलं होतं, ज्यात त्यांनी मेडिकल रिपोर्टसाठी पोलिसांकडून दबाव असल्याचं बोललं गेलं. या संदर्भात त्यांनी तत्कालीन पोलीस निरीक्षक महाडिक यांच्यावरही कानावरती हे प्रकरण सांगितलं होतं, पण त्यांनीही उडवाउडवीची उत्तर दिली. दरम्यान महिलेच्या आतेभावाच्या म्हणण्यानुसार यावेळी त्यांनी खासदारांच्या दोन पीएंचा उल्लेख केला. त्यानंतर हे प्रकरण तापलं. डॉक्टर महिलेच्या तक्रारीचं एक पत्रही समोर आलंय, ज्यात त्यांनी खासदारांच्या दोन पीएंचा उल्लेख करत खासदारांशी आपण फोनवर बोलल्याचंही म्हटलं होतं. आता हे खासदार नेमके कोण आहेत हे अद्यापही समोर आलेलं नाही. दरम्यान पीडित डॉक्टरने यापूर्वी याबाबत लेखी तक्रारही केली होती. या तक्रारीचा एका खासदारात उल्लेख असल्याचा दावा कुटुंबियाने केला. पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलण्यासाठी पेशंट रुग्णालयात न येता फिटनेस सर्टिफिकेटसाठी दबाव टाकला जात होता, असा धक्कादायक आरोप कुटुंबियाने केला. संबंधित खासदारांचे पीए पीडितेच्या संपर्कात असायचे असं कुटुंबियांनी सांगितलं. दरम्यान शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी या प्रकरणात मोठा दावा केलाय. त्यांनी सोशल मीडियावरती एक व्हिडिओ पोस्ट करत माजी खासदार रणजित निंबाळकर यांचा भाऊ अभिजीत निंबाळकर आणि राष्ट्रवादीचे आमदार सचिन कांबळे पाटील यांच्यावरती गंभीर आरोप केले. हे सर्वजण चुकीची कामं करण्यासाठी अधिकाऱ्यांवरती दबाव टाकत असल्याचा दावा अंबादास दानवे यांनी केलाय.
एक महिला भगिनी डॉक्टर वैद्यकीय अधिकारी ही काही सहज आत्महत्या करेल अशातला भाग नाही. शिकलेली सवरलेली वैद्यकीय अधिकारी एक मजबूत मनाची तर निश्चित असते आणि असं असताना या भगिनीनं अशा पद्धतीनं जीवन संपवणं, जी माहिती आम्ही घेतो की या ठिकाणी प्रचंड प्रमाणात राजकीय दबाव सातत्यानं सगळ्या अधिकाऱ्यावर आहे. इथे सत्ताधारी पक्षाचे काही लोक आहेत, माजी खासदार आहेत, आमदार आहेत, कोण सचिन कांबळे नावाचे आमदार आहेत, हे सगळी मंडळी आणि सगळ्यात महत्वाचं एक अभिजीत निंबाळकर नावाची व्यक्ती या ठिकाणी सगळ्या शासकीय कारभारामध्ये सातत्यानं हस्तक्षेप करत असते. वेगवेगळ्या विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांना अडकवणं, स्वतःच्या पक्षाच्या कार्यकर्त्याला वाचवणं, अन्याय केल्यावरही त्याला मला असं वाटतं वाचवण्याचा प्रयत्न, आणि ज्याच्याकडून खऱ्या अर्थानं या सगळ्याचा राजकीय वापर प्रशासनाचा करून घेतला जातो.
आता अंबादास दानवेंच्या या आरोपानंतर अभिजीत निंबाळकर यांच्या नावाची चर्चा रंगली आहे. अभिजीत निंबाळकर हे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे चुलत बंधू. स्थानिक भागात माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे राईट हँड अशी त्यांची ओळख आहे. खासदारांची अनेक कामं अभिजीत निंबाळकर पाहायचे. कोणतीही व्यक्तीचं खासदारांकडे काम असायचं ते आधी अभिजीत निंबाळकरांना भेटायचे असं बोललं जातं. स्थानिक पातळीवरती त्यांना प्रति खासदार असंही म्हटलं जायचं. स्वराज्य नागरी पतसंस्थेचं काम अभिजीत निंबाळकर पाहतात. स्थानिक पातळीवरती कोणत्याही कार्यकर्त्याचं सरकारी काम असेल तर ते अभिजीत निंबाळकर यात हस्तक्षेप करायचे असं आरोप यावेळी दानवेंनी केला. एवढंच नाही, दानवेंच्या म्हणण्यानुसार अभिजीत निंबाळकर हे प्रत्येक शासकीय कारभारात सातत्याने हस्तक्षेप करायचे. वेगवेगळ्या विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांना अडवण्याचं आणि स्वतःच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना वाचवण्याचं काम देखील अभिजीत निंबाळकर करायचे. तिथल्या अनेक सरकारी कार्यालयात काम करून देण्याचं आणि घेण्याचं काम सुद्धा अभिजीत निंबाळकर करायचे असं दानवेंनी म्हटलंय. यावेळी दानवेंनी सचिन कांबळे पाटील यांच्यावरही आरोप केलेत. सचिन कांबळे पाटील हे अजित पवारांचे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, जे रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या अत्यंत जवळचे मानले जातात. आणि सचिन कांबळे आणि अभिजीत निंबाळकर या दोघांचा तिथल्या पोलीस अधिकारी आणि सरकारी कामकाजावरती वचक असायचा असा आरोप देखील दानवेंनी केलाय. दरम्यान आता या प्रकरणामध्ये फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हे प्रकरण चालवलं जावं अशी मागणी होते. तर या प्रकरणातील मुख्य आरोपी गोपाल बदने अजूनही फरार आहे. आता पोलीस चौकशीमध्ये कोणाची नावं समोर येतात हे पाहावं लागेलच, पण या प्रकरणात आता एक मोठा ट्विस्ट देखील समोर आलाय. आरोपी प्रशांत बनकर याला अटक केल्यानंतर त्याच्या बहिणीनं या, या प्रकरणी मोठा खुलासा केलाय. संबंधित डॉक्टर महिलाच आमच्यासोबत वर्षभर राहायच्या, आमच्या घरी यायच्या. तिनं माझ्या भावाला प्रपोज देखील केला होता. माझ्या भावाला लग्नासाठी तिने मागणी सुद्धा घातली होती. ती माझ्या भावाला मेंटली टॉर्चर करायची असा धक्कादायक आरोप या प्रशांत बनकरच्या बहिणीनं महिला डॉक्टरवरती केलाय.
ब्लॅकमेल करत होती. ते सगळं प्रूफ सापडलेले आहेत, ते कोर्टात तुम्हाला म्हणजे नंतर समजेल सगळ्यांना. हा तिने जो आरोप लिहिलाय, तिला ह्याचा राग होता. लास्टला ती खूप कॉल करत होती त्याला आणि ती खूप टॉर्चर करत होती लग्नासाठी. ते कॉल त्यांनी नंतर नंतर रिसिव्ह केले नाही.
त्यामुळे या प्रकरणामध्ये आता नवीन ट्विस्ट येण्याची शक्यता आहे. पण तरी सुद्धा या महिला डॉक्टर प्रकरणामध्ये आणि कुटुंबियांनी आरोप केल्याप्रमाणे ते खासदार नेमके कोण आहेत हे अजूनही गुलदस्त्यात आहे. तरी या प्रकरणासंदर्भात आणखी काही अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचूच. तूर्तास इतकंच.